Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव, हर हर महादेव.
गावच्या विकास कामात तत्पर सहकार्य करणारं नेतृत्व म्हणजे आमदार जयाभाऊ. आम्ही फक्त आमदार जयकुमार गोरेंच्या कायम पाठीशी. प्रचंड बहुमताने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना विजयी करणार. गुरसाळे भाजप संघटना व ग्रामस्थांचा एकमुखी निर्धार. आमदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून गुरसाळे गावात अनेक विकास कामं झाली आहेत. ऐन दुष्काळी परिस्थितीतही गावाला व शेतीला मुबलक पाणी मिळालंय. विविध ठिकाणी रस्ते, अंतर्गत रस्ते, शेतकरी, विद्यार्थी यांना वैयक्तिक लाभ मिळाले. गुरसाळे गावातील भाजप संघटना व ग्रामस्थांनी भाजप जिल्हा उपाध्यक्ष भरत शेठ जाधव, युवा नेते डॉक्टर बाळासाहेब झेंडे, निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार जयकुमार गोरेंना अनेक दिवसांपासून खंबीर साथ दिली आहे. गावासाठी कोणतंही विकास काम मागितलं तर एका क्षणात मागणी पूर्ण करणार दमदार नेतृत्व हे फक्त जयकुमार गोरे हेच असून त्यांच्या नेतृत्वाखाली यापुढेही काम करणार असून माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कोणत्याही परिस्थितीत गावातून लीड देणार असल्याचा निर्धार भाजप संघटना व ग्रामस्थांनी गुरसाळे येथील बैठकीत व्यक्त केला. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या घटनेचा यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी भरतशेठ जाधव, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, मांडके सर, रॉयल कारभार ग्रुपचे सौरभ जाधव, वसंत जाधव, संतोष जाधव, भागवत जाधव आदींनी मनोगत व्यक्त केले. बैठकीस अरुण देवरे, रघुनाथ काबुगडे आदींसह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सकारात्मक, नकारात्मक चर्चा झाली. काय चर्चा जयकुमार, आम्हाला आता पाण्याचा विषय झाला तर गेली 10 वेळा पाणी सोडले या आवर्तनाला. काय वेळी आम्ही कुठून घेतलंय, काय वेळी पाटबंधारे खात्याने सोडलंय, ह्या गोष्टी सुद्धा इथं मांडल्या गेल्या. मग काय चांगल्या आमदाराविषयीच्या गोष्टी मांडल्या गेल्या, ह्या गोष्टी काय मीडियाच्या द्वारे प्रसारित केल्या गेल्या नाही? रागापोटी त्यागापोटी काय गोष्टी बोलल्या तेवढ्याच एडिट करून का सोडल्या गेल्या? तुम्ही हे जर वापर जर इलेक्शनसाठी आमचा करत असाल तर ते फार चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या निर्णयाचा मी निषेध करतोय.
आणि जर काम करायचं तर तुम्ही मतं मागायचे, विकासावर मागा, तुम्ही गावात या, समोरासमोर बसा. गेली 15 वर्षात राष्ट्रवादीने किती कामं केली आणि आमदार जयकुमार भाऊच्या माध्यमातून किती कामं झाली याचा लेखाजोखा गावानं द्यावा. त्यांना वाटतंय ना की आम्ही लय काम केलं तुतारीचं काम, रागापोटी इथं नाही पाणी भेटलं तुतारी, अरे नुसतं तुतारी तुम्ही काय वाजवताय? काय मागं बोललं पुढं बोललं ही पण दाखवा ना व्हिडिओमध्ये. ज्या गोष्टी सगळ्या बोलल्या ही तर तुमच्या माध्यमातून काय गोष्टी बोलल्या, ह्या कुठं गोष्टी तुम्ही प्रसारित केल्या? तुम्ही ठराविक धोंडराम दादाचं आणि माझं दोघांचंच एडिट करून तुम्ही राजकारणाचा जर फायदा घेत असेल तर अजिबात असं होणार नाही. आम्ही जयकुमार गोरेंच्या पाठीशी होतो, राहणार आहे आणि पुढे कायम राहणार आहे. राहिला विषय मराठा आरक्षणाचा, तर आम्ही दादांनाही विनंती करू, भाऊंनाही विनंती करू आणि त्यांच्या माध्यमातून मराठा आरक्षण कसं मिळेल याची विनंती आम्ही सकल मराठा म्हणून गावकरी त्यांच्या माध्यमातून करून घेऊ. भाव मागही विधानसभेत बऱ्याच वेळा मराठा आरक्षणावर बोलले, दादाही बोलले, त्यांच्या क्लिप आहेत. बरं, राहिला विषय आता धैर्यशील पाटलांचा, ते पण पूर्वी भाजपात होते, त्यांनी सुद्धा रणजित दादांना मदत केली, त्यांनी स्वार्थापोटी पार्टी बदलली, आम्हाला का त्यांना बळीचा बकरा करताय?
खरं तर मगाशी बोललो तसं ते गुरसाळ्याची एक वेगळी संस्कृती आदर्श आहे आणि त्या संस्कृतीला धरून आम्ही वागायचा. जसं अध्यक्ष म्हणले की आपण थोडी लेट सुरुवात केली. खरं तर ह्या गावाची पद्धत आहे की कायम गाव चांगल्यासाठी एकत्र येतं, पण गावात कायम दोन पार्ट्या आपापल्या पद्धतीने काम करत असतात. आमची बी गावातली एक संघटना ताकदीने काम करते, समोरच्या पार्टीची बी एक संघटना ताकदीने काम करते. त्यांचं त्यांचं व्यवस्थित चाललंय, आमचं आमचं व्यवस्थित चाललंय. आमचं खरं तर परवाचा जो मीडियाच्या माध्यमातून जो बदनामीचा प्रसंग आणि प्रकार झाला त्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी एक मिटिंग आयोजित केली आहे. खरं तर कुठलंही गाव एखाद्या संघटनेला एखाद्या पक्षाच्या मागं अख्खं गाव न्यायचं असतं, त्यावेळी सामान्य सामान्य कार्यकर्त्याला बारक्यातल्या बारक्या पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय तो निर्णय करता येत नाही. आणि कोणतरी 10-20 जण एकत्र बसणार आणि गावाचा मालक होणार ती कुणाला शक्य नाही, आम्हाला शक्य नाही ना पुढच्यांना शक्य नाही. त्यामुळं एखादी गोष्ट आपण काय बोलतोय, काय करतोय, कसं मीडियातनं कशी बदनामी करतोय, त्या गोष्टीचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतोय. गुरसाळ्याची भाजपची संघटना ही नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय रणजितदादा, आमदार जयकुमार गोरे साहेब यांच्यासोबत ठामपणे उभे आहे. गुरसाळ्यातनं कायम जयाभाऊंना दोन्ही निवडणुकीत 1 नंबरची मत आहेत, खासदार रणजितदादांना 1 नंबरची मत आहे. उद्याच्या 7 तारखेलाही गुरसाळ्यातनं 1 नंबरची मतं दिली जातील.
एवढं बोलतो. सर्वसामान्यांच्या जीवावर ही संघटना चाललेली आहे. संघटनेत खरं तर आता काही गोष्टी झाल्या की इथं आपण सर्वजण बसलो, इथं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून थांबलो. जेव्हा पक्ष पार्टीतले काय मतभेद हे प्रत्येक पार्टीत असतं. कधी मग आमच्या काही चुका झाल्या, कधी पुढच्यांच्या काही चुका झाल्या, आपल्यातल्या आपल्यात हा घरचा विषय आहे, तो आपण 100% मागं पुढे सोडून ते संपू शकतो. फक्त त्याचा गैरवापर विरोध पार्टीतल्या कोणी करू नये.
10व्या मिनिटात तुम्ही इथं पोहोचताय. आज 10 कोटी रुपये त्या रस्त्याला तरतूद झाली, उंबरडे फटा ते गुरसाळी. त्याच्या मागं सर तुम्ही इथं विठ्ठल मंदिरात शब्द टाकला जयकुमार भावना की भाऊ गुरसाळे ते उंबरडे फटा रस्त्याची अवस्था 15व्या दिवशी रस्त्यात तुम्ही आता सांगितलं 85 लाख रुपये त्यावेळेला तरतूद झाली आणि 1 कोटी 25 लाख रुपये गुरसाळे ते आंबोड्याला तरतूद झाली त्यावेळेला. परत ते रस्ते झालेत आज, परत तेवढ्या दुप्पट निधी तरतूद. एवढं सगळं त्या मिनिटाला विसरून जातोय आपण. मागच्या महिन्यात आवर्त सलग आता 60 दिवस पाणी चालू आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल. मागचं आवर्तन उंबरड्याच्या फाट्याच्या पलीकडे गेलं नाही, उंबरड्याच्या वड्याच्या शिवच्या मळ्याला सुद्धा मागच्या वेळेचं आवर्तन झालं नाही. आहेत का शिवच्या मळ्यात? कुठं आहे ना? इकडंच होतं पाणी भरपूर मिळालं ना, मागच्या महिन्यात मिळालं ते विसरून जातोय आपण.
मिळालं तर शिवाजी महाराज
लोकसभा मताच्या अनुषंगाने जमा झाला. डॉक्टर साहेब तुम्ही म्हणला 4 दिवस राहिलेत, ताकदीनं पळलं पाहिजे, पण खरं मला असं वाटतं गुरसाळे गाव सगळ्यात मागणं जागा झालं. म्हणजे आपण गाव जाऊ द्या, पण आपण भारतीय जनता पार्टी गुरसाळी खूप मागून जागा झाली. आज 15 दिवस झालं प्रचार चालू आहे. आज वैयक्तिक मी एक महाराष्ट्र रॉयल कारभार संघटनेचा अध्यक्ष आहे. माझ्या मान घाटामध्ये 42 शाखा आहे, प्रत्येक शाखेत 20-25 20-25 पोरं आहेत. आणि मागच्या आठवड्यातच एक जाहीर म्हणून पाठिंबा आमदार जयकुमार गोरेभाऊंना दिला होता. आज 22 गाड्या चालू आहेत की माझ्या संघटनेमार्फत आम्ही जयाभाऊचं काम करतोय. मी बरं पण म्हणतो की आपण खूप अजून चार्ज नाही की गुरसाळे गाव पाहिजे असं चार्ज नाही. तुम्ही म्हणता 4 दिवस, खरं आपण हा प्रचार 10-15 दिवस आधी चालू करायला पाहिजे. मागच्या वेळी काय साधारणतः 800 850 900 मध्ये भाऊ मागच्या मिटिंगमध्ये बोलून गेले ते आपण दिले. भाऊ म्हणजे यावेळी 1200 मतं झाली पाहिजे, 14 झाली पाहिजे. माझं एक मत आहे की आपण 2000 मतांनी यावेळी निंबाळकरांना गुरसाळे गावचं लीड दिलं पाहिजे. आणि कालचा जो प्रकार घडला तो देवाच्या कृपेने चांगलाच घडला म्हणायचं. त्यानिमित्तानं सगळे आपण जागे झालो, ताकदीने उभं राहिलो नाही का. आणि ही एक वज्रमूठ म्हणा किंवा गुरसाची आपली भारतीय जनता पार्टीची ताकद म्हणा, ही सगळ्यांनी अशीच ठेवावी. कारण की आता लोकसभा झाली की विधानसभा येणार आहे, पाण्याचा प्रश्न चालूच आहे, पुढेही चालूच राहील. ते काय प्रत्येकाच्या भाऊंनी मागच्या सभेत सांगितले, एकाची 1 एकर जमीन होती, प्रत्येकाने 4 एकर केल्या. पाण्याची वर्ण शेवटी नैसर्गाचा प्रश्न आहे, पाणी किती टिकवायचं कसं टिकवायचं शेतकऱ्याच्या हातात आहे. पण आज आपण इथं जमा झालो त्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगू इच्छितो की रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य हा जयकुमार गोरे आणि भारतीय जनता पार्टी यांच्याशी कायम पाठीशी राहील आणि पूर्ण ताकदीनं काम करेल. एवढे माझे दोन शब्द बोलतो, संपतो.
परवा 29/3/2024 रोजी गुरसाळे आदर्श गाव म्हणून एक गुरसाळीमध्ये एक ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये एक अशी मेसेज केला गेला की 30/3/2024 रोजी आपल्याला सोमेश्वराच्या मंदिरामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये बैठक लावायची आहे. तर त्या अनुषंगाने गावातील सर्व नागरिक, म्हणजे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पण काही लोक होते. त्या मिटिंगमध्ये अशी चर्चा झाली की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी आणि एक मुखाने गावचा निर्णय हा तुतारीच्या पाठीमागे आपण जाहीर करतोय, असा खोडसळपणा विरोधी पार्टीने मुद्दाम होऊन केला. तर त्या मिटिंगचा आणि त्या दिवशी झालेल्या मिटिंगचा किंवा त्यांनी जे माढा मतदारसंघामध्ये जे गुरसाळे गावाची बदनामी केली की गुरसाळे गावाने एक मुखाने तुतारीच्या पाठीमागे जे निर्णय घेतला तो निर्णय चुकीचा आहे आणि त्या निर्णयाचा किंवा त्या मिटिंगचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जाहीर निषेध करतो.
आता निवडणुकीचे शेवटचा टप्पा हा चालू झालेला आहे. गुरसाळे गावातील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घरी जाऊन रणजितदादांना कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मतदान या गावातून करता येईल, भाजपाच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार एक नंबरला कसा राहील यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्न करतो.